कोण नामदेव ढसाळ असं म्हणणाऱ्या सेन्सर बोर्ड विरोधात युवा पॅन्थरनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर पोस्टर निदर्शन केली.
सेन्सॉर बोर्डानं पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या कवितांना अश्लील संबोधून चल हल्ला बोल या चित्रपटातून ढसाळ यांच्या कवितांना वगळलं. यावर दिग्दर्शक महेश बनसोडे यांनी विचारलं असता सेन्सॉर बोर्डानं कोण नामदेव ढसाळ असा सवाल केला. याच्या निषेधार्थ युवा पॅन्थर संघटनेनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर पोस्टर निदर्शनं केली.
असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. त्याची सकाळ, नामदेव ढसाळ. विद्रोहाची सकाळ, नामदेव ढसाळ. मराठीची सकाळ, नामदेव ढसाळ. अरे धिक्कार असो, धिक्कार असो, मराठीची सकाळ, नामदेव ढसाळ. अभिजात मराठीची सकाळ, नामदेव ढसाळ. नामदेव ढसाळ अमर रहे.
यावेळी ATISH BANSODE यांनी या प्रकरणी सेन्सॉर बोर्डाच्या सदस्याला निलंबित न केल्यास काळं फासण्याचा इशारा दिला.
गेल्या चार महिन्यापूर्वी चल हल्ला बोलचे दिग्दर्शक महेश बनसोडे यांनी चल हल्ला बोल या चित्रपटामध्ये जी दलित पॅन्थर आणि युवा क्रांती दलाच्या धर्तीवर चळवळीसाठी बनवलेली चळवळीसाठी बनवलेला एक चित्रपट आहे, त्या चित्रपटामध्ये पद्मश्री नामदेव ढसाळांचं या ठिकाणी कविता घेतली आणि ती कविता सेन्सॉर बोर्डाला अश्लील वाटते, हे खरं तर लज्जास्पद आहे. ज्या सेन्सॉर बोर्डने उघडे नागडे चित्र दाखवायला या ठिकाणी कधीही लाज त्यांना वाटली नाही, परंतु मराठी भाषेला विद्रोहाचा आयाम देणाऱ्या नामदेव ढसाळाच्या कविता त्यांना अश्लील वाटतात, हे दुःखद आहे. काल मराठी भाषा दिनानिमित्त सबंध महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचे पाईक आणि मराठी भाषेला विद्रोहाचा आयाम देणारा नामदेव ढसाळ म्हणून ज्या ठिकाणी मराठी भाषेचं कौतुक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये केलं जात होतं, त्या ठिकाणी सेन्सॉर बोर्डमध्ये बसलेल्या काही नालायक व्यक्तींनी, नॉनसेन्स व्यक्तींनी कोण नामदेव ढसाळ हा प्रश्न महेश बनसोडे यांना केला. म्हणजे महाराष्ट्रात ज्या साहित्याला पद्मश्री भेटतं, ज्या नामदेव ढसाळाला साहित्य कला अकादमीचा जीवन गौरव पुरस्कार महाराष्ट्र शासनाचा भेटतो, त्या नामदेव ढसाळाची जाणून बुजून अवहेलना करणं हे आजपर्यंत चालत आलेलं आहे. आणि इथे या ठिकाणी या सेन्सॉर बोर्डाच्या माध्यमातून इथे जोशी असतील किंवा अजून इतर त्यांचे सहकारी असतील, हे करत आहे.